सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
देऊळघाट ग्रामपंचायतला झालं तरी काय? देऊळघाट ग्रामपंचायत जवळ मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य, गावामध्ये घाण पसरल्याचे चित्र आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गावात ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात असून अनेक ठिकाणी घनकचरा उकिरडे साठलेले आहेत. गावात ठिकठिकाणी वाढते अतिक्रमण व मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरत असल्याकारणाने ग्रामपंचायत कर वसुली करण्यासाठी आहे का, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. प्रत्येक मासिक सभामध्ये ग्रामपंचायत यांनी लाखो रुपये शासनाकडून घेऊन दोन हजार नऊ पासून आजपर्यंत गावातील बसस्टँड ते ग्रामपंचायतकडे जाणारा मुख्य रस्त्यावर नाल्याचे सांडपाणी वाहत आहे. गावातील लोकांना घाण पाण्यातून येणे जाणे करावे लागते. तसेच शाळेचे विद्यार्थी व अंगणवाडीमध्ये जाणारे लहान बाळांना पाणी ओलांडून जावं लागत आहे. तरी ग्रामपंचायतचे डोळे उघडत नाही, फक्त विकासाचे पैसे खाण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे गावाचे गंभीर स्वरूपाचे नुकसान होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. गावात घाणीचे साम्राज्य तसेच पडलेले आहे. त्यामुळे गावातील लोकांकडून एवढे पैसे घेऊन सुद्धा साफसफाई का झाली नाही याची तात्काळ चौकशी करणे आवश्यक आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.